आज आहे हरताळकी. आजचा उपवास आपल्याला उद्या सोडायचा आहे. तर काही जण काय करतात, मंदिरामध्ये जातात, शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात. तर मी तर रेती आणते, रेतीवर धुते पूर्ण स्वच्छ आणि नंतर त्याची पिंड तयार करते.
काय करतो?
तर ही मी पिंड तयार केली आहे आणि ह्या 5 सुवासिनी तयार केलेल्या आहे. आता आपण ह्याची पूजा करूया.
दोन पटपट करते तू. बस ना, आता काय करतो आता?
पूजा करून घेऊया आधी.
हे काय असं हे लागत आहे, हे नको गं, ते शाळेवर घे जाऊ दे.
आपल्या जर जवळ शंकराचं मंदिर असलं तर आपण जाऊ शकतो.
आणि पैसे दिले नाही.
पूजा करून घ्यायची. नंतर मग हा वस्त्र
इकडे इकडे लागलं बघ.
शंकराला व्हायचा.
हा लावतो इथं लागलं बघ.
आणि मी आता ही पानं आणली, ते बघा हे बेल आणले. हे 5 प्रकारची पानं आणायची वेगवेगळी आणि ती
पैसे नाही जा जरा.
अर्पण करायची आपण देवाला. हे बघा असं व्हायचं.
काय करतो बापा कसं? गप्प बस, गप्प बस.
तर हे बेल व्हालं. त्याच्यानंतर ही दुसरी पानं आणलीत मी, वेगवेगळी प्रकारची आणलीत. हे बघा सीताफळाची आणलेली आहेत, जांभळीची आहेत, रामफळ आहे, हे लिंबाची पानं आहे, नंतर हे आपले जास्वंदीचे आहे.
असं हो जरा हो.
हे स्वच्छ धुवून घेतली आहे, ते आपण देवाला व्हायची शंकराच्या पिंडीला. कमीत कमी 5-5 तरी व्हायचे आपल्याला एक एक झाडाची हे पानं
हे टाकू नको.
ती वाहून घ्यायची.
पडशील.
आणि हा असा उपवास आहे निरंकार, इथे उद्या सोडायचा. काही लोक तर पाणीसुद्धा पित नाहीत, डायरेक्ट उद्या गणपतीवर फूल वाहणार आणि नंतरच उपवास होणार. एवढा निरंकार उपवास असते हा.
इकडे वर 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 एकदा एकदा याला पैसे देशील.
उभी नाही ठेवू शकत ती. असं खाली.
फुलं वाहून घ्या.
काय माहिती असं माहिती काय मेसेज पाठवलं.
हा, दिलंय आम्ही कन्फ्युजन.
त्याचं मत काय, ते 700 रुपये त्यांनी द्यायला पण द्यायला
आता काय बोलतात, काय कळत नाही काय.
हेच आहे ना? त्याचं मत काय माहिती का?
त्याचं मत आता आपल्याला माहिती नाही नक्की काय आहे. त्याला वाटलं असेल आपण नसेल दिलं आणि ग्रुपवरती त्यांच्या पाठवलं असेल की पैसे पाठवा वगैरे. त्याने कंट्रीब्युशन केलेल्यांची लिस्ट टाकली, पण ते काय भाडेकरांच्या नावावर थोडी ना टाकणार लिस्ट.
ते सारू आले तुम्ही देवळात काय केलं कुठून कोणी तांदूळ दिले, कोणी काय दिले, म्हणजे काय काय आहे, भाजीपाला, गोड पदार्थ, हे ते वेगळं.
आजची पूजा झाली आपली की उद्या उपवास सोडायचं. आपलं साधा जेवण असते, मोदक, गणपती बसणार ना, तर मोदक करायचे, डाळ भात भाजी ते करायचे. देवाला पाया पडायचं, गणपती बसलेले असतात तिथे जायचं आपण, पाया पडायचं. आणि नंतर आपल्या घरामध्ये पण गणपती असतेच मंदिरामध्ये, त्याची पूजा करायची, आरती करायची आणि मग आपले हे देव मांडले ते उचलायचे आणि पाणी जिथं असेल तिथं विसर्जन करायचे.
इकडे ये रुद्र.
तुम्हाला जेवढी पानं भेटेल तेवढी आणायची, वेगवेगळ्या प्रकारची आणि चालेल, आणि ती व्हायची.
बघू जरा.
आता इथं मला 5-7 प्रकारची भेटली आहे, ती मी आणली, त्याची पूजा करून घेतली आहे. म्हणजे पार्वती आपली वनामध्ये असताना ती पानं फळं हेच खाऊन राहायची. त्यामुळे आपण आता तसेच पूजा करायची की पानं फुलंच व्हायची, फळं पानं फुलं असं. जर माझं काही चुकीचं असलं ह्याच्यामध्ये तर माफ करा.